लोकसभेपुरता पाठिंबा दिला होता हे खरं आहे आणि ती निभावला ही भूमिका त्यांनी. आता त्या ठिकाणी महायुती म्हणून एकत्रितपणे आम्ही सामोरं जाणार असू तर निश्चितच त्या ठिकाणी चर्चा होईल आणि समन्वयातनं एक उमेदवार राहील. तथापी अनेकदा महायुतीत असून सुद्धा मैत्रीपूर्ण लढती झालेल्या आहेत. विधान परिषद, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये वेगवेगळे लढलेले आहेत. या संदर्भामध्ये आमचे वरिष्ठ नेते त्यांच्या नेत्यांशी संपर्क साधून योग्य तो मार्ग या ठिकाणी निघेल अशा प्रकारची अपेक्षा निश्चितच आम्हाला आहे.
भाऊ करतायत, अनेक ठिकाणी नुकसान झालंय, पंधरा पाड्या केलेले आहेत.
मला वाटतं नाना खूप लवकर जागे झाले. ऑलरेडी सरकारने या संदर्भात निवडणूक आयोगाकडे ही विनंती रिलॅक्सेशनच्या संदर्भात केली होती आणि आता त्या संदर्भात निर्णय होत असताना नानांना केवळ शेताच्या बांधावर जाऊन राजकारण करायचं आहे. त्यांची जर खरोखर मनोमन इच्छा असती तर सरकारशी समन्वय साधून यातनं मार्ग काढण्याचा प्रयत्न व्हायला हवा होता. कारण आतापर्यंत Maharashtra त जेव्हा जेव्हा आपत्ती आली, संकट आलं, दुष्काळ आलं, त्यावेळेला सत्ताधारी आणि विरोधी पक्षांनी एकत्रितपणे त्या आपत्तीला सामोरं जाऊन उपाययोजना केलेल्या आहेत. परंतु आता भ्रमित झालेले सर्व विरोधी पक्ष केवळ राजकारण म्हणजे दुष्काळासारख्या विषयावर सुद्धा दुर्दैवाने राजकारण करतायत हे यातनं त्या ठिकाणी दिसून येते.
भाऊ, लोक.
मला वाटतं भारतीय जनता पार्टीमध्ये ही प्रक्रियाच आहे. एखादी निवडणूक झाली की त्या निवडणुकीचं विश्लेषण होत असतं, आढावा घेत असतो आणि त्या पद्धतीनं भविष्यातल्या संघटनात्मक गोष्टी असतील, निवडणुका असतील, या विषयासंदर्भात निर्णय होत असतो आणि त्याच्यामुळे ही प्रोसेस आहे. त्या पद्धतीनं <clears throat> पक्ष केंद्रीय स्तरावरचा त्या त्या गोष्टी करत असतं. कारण शेवटी मूल्यमापन झालं नाही तर त्या ठिकाणी भविष्यामध्ये निर्णय घ्यायला अडचणी होतात आणि त्याच्यामुळे मूल्यमापन करणं, आढावा घेणं आणि त्यावर उपाययोजना करणं ही भारतीय जनता पार्टीची रुटीन चालणारी प्रक्रिया आहे. वाटतं दुटप्पी भूमिका घेऊन वागणं या ठिकाणी विरोधी पक्षांनी सोडलं पाहिजे. मराठा समाजासाठी देवेंद्र फडणवीस साहेबांनी, शिंदे साहेबांनी किंवा सरकारनं ज्या ज्या गोष्टी प्रामाणिकपणे केलेल्या आहेत त्या गोष्टी त्या समाजासमोर नीटपणे मांडण्यासाठी जर खर्च झाला असेल तर त्याच्यात कोणतं पाप केलंय? आणि 27 कोटी काय, करोडो रुपयाचा निधी अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळ असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या मराठा समाजाच्या हिताच्या योजना, विद्यार्थ्यांच्या योजना यासाठी खर्च केलाय, त्याचा उल्लेख ही मंडळी करत नाही. यांना फक्त राजकारण करायचं आहे. समाजामध्ये वातावरण कसं गढूळ होईल हा त्यांचा अजेंडा आहे आणि त्याकरिताच या ठिकाणी या खर्चाचा त्या ठिकाणी उल्लेख करत पुन्हा एकदा राजकारण करण्याचा केविलवाना आणि दुर्दैवी प्रयत्न आहे. त्यांना मी महापौर असल्यापासून, मुंबईचे नगरसेवक असल्यापासून ओळखतो. एखाद्या विषयावर कॉन्ट्रोवर्सी करायची, एखाद्या विषयाच्या विरुद्ध दिशेनं बोलायचं आणि त्या ठिकाणी सनसनाटी निर्माण करायची, मीडिया चर्चेत राहायचं, हा त्यांच्या राजकारणाचं एक स्थायी भावनी वैशिष्ट्य आहे. त्याप्रमाणे ते अधूनमधून करत असतात.
पण सर, कुठेतरी याआधी.
ज्या विषयाचं खंडन आमचे नेते राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलेलं आहे की अशा प्रकारचा धडा कुठला आणला जाणार नाही. मग जर भूमिका एकदा स्पष्ट झाली, भूमिका स्पष्ट होईपर्यंत संदिग्ध वातावरण मी समजू शकतो, त्याच्यावर टीका टिप्पण्या भूमिका समजू शकतो, परंतु एकदा देवेंद्रजींनी भूमिका स्पष्ट केल्यावर पुन्हा मनुस्मृतीचं राजकारण करायचं याचा अर्थ तुम्हाला त्या विषयावरना राजकारणच करायचं आहे आणि राजकीय पोळी भाजून आपलं नेतृत्व टिकवण्यासाठी केलेली केविलवाणी धडपड. मैदान लांब नाही, 3 दिवस राहिलेले आहेत. निकाल जर तरचा काहीच विषय नाही. आम्हाला पूर्ण आत्मविश्वास आहे. भारतीय जनता पार्टी आणि महायुतीला प्रचंड जनाधार त्या ठिकाणी देशभरात मिळणार आहे, तसा राज्यात मिळणार आहे. 40 कुठल्याही परिस्थितीत महायुती म्हणून आम्ही 5 त्या ठिकाणी जागा करू आणि त्याच्यामुळे या जर तरच्या विषयाला निकालानंतर फुलस्टॉप त्या ठिकाणी मिळणार. मला वाटतं मतदानाची प्रक्रिया चालू असताना मतदानावर प्रभावित होणारी वक्तव्य त्या ठिकाणी या आचारसंहितेचा भंग आहे, कारण ती वक्तव्य मतदाराला प्रभावित करत असतात आणि त्याच्यामुळे निश्चितपणे आशिष शेलारांच्या तक्रारीत तथ्य आहे, त्याची दखल निवडणूक आयोगाने घेतलेली आहे. उचित निवडणुकीच्या नियमाप्रमाणे जी कारवाई असेल ती त्या ठिकाणी उद्धव ठाकरेंवर होईल, कारण नियमासमोर कायद्यासमोर कोणी मोठा छोटा नसतो, त्याच्यामुळे कायदा हा सर्वांसाठी आहे, तोच उद्धव ठाकरेंनाही लागू आहे.
भाऊ, राज्यात.
मला अपेक्षा होती निवडणूक आयोग अशा प्रकारची शिथिलता देईल, कारण यापूर्वी जेव्हा जेव्हा दुष्काळ किंवा आपत्ती आले त्यावेळेला निवडणूक आयोगाने शिथिलता दिलेली आहे. तथापि ती संविधानिक आयोग आहे, त्यांच्या निर्णयावर त्या ठिकाणी काय बोलणार, परंतु यातनाही सुवर्ण मध्य काढून सरकार या ठिकाणी दुष्काळग्रस्तांसाठी ज्या उपाययोजना प्राधान्यानं तातडीच्या असतील ते करण्यात हयगय करणार नाही. नाही, मला वाटतं त्या त्या ठिकाणचं असणारं उत्पादन, त्या ठिकाणची असणारी उपलब्धता, साठा आणि त्या ठिकाणी एक्सपोर्ट असे वेगवेगळ्या प्रकारचे ते एकमेकांशी संबंधित विषय आहेत. तथापि Maharashtra मध्ये अशा प्रकारचं शुल्क त्या ठिकाणी कमी करता येत असेल तर आपल्याच राज्याचे मुंबईचे मंत्री पियुष गोयल साहेब आहेत, यावर त्यांच्या कानी हा विषय देवेंद्र फडणवीस साहेबांनी घातलेला आहे. सरकारी त्या विषयात बोलतंय आणि निश्चितच Maharashtra तल्या कांदा उत्पादकांना जो दिलासा जसा निर्यात बंदी उठवून दिला तसा देण्याचा प्रयत्न राहील.